आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज. नमस्कार, Aone News Maharashtra मध्ये सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या मनमानी कारभारासंदर्भात. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याकडून देशी दारू बनवण्याच्या विभागातून मळी मिश्रित पाणी सोडण्याचा प्रकार चालू आहे. या सोडलेल्या मळी मिश्रित पाण्याने शेती नापीक होत चालली असून विहिरींनाही मळी मिश्रित पाणी येत असल्याने सिन्नर तालुक्यातील अनेक गावांना याचा मोठा फटका बसत आहे. या दूषित पाण्याने नागरिकांच्या आरोग्यालाही धोका निर्माण झालेला आहे. या मळी मिश्रित पाण्याचा कायमचा बंदोबस्त करावा यासाठी कोळगाव माळचे माजी सरपंच उत्तम बाबा मोकळ यांचे सटोतीने प्रयत्न सुरू असून मागील काही काळात उत्तम बाबा मोकळ यांनी प्रदूषण नियंत्रण नाशिक यांच्या कार्यालयासमोर उपोषण केले होते. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार निवेदनही देण्यात आली होती. परंतु मातब्बर राजकीय नेत्यांच्या वरदहस्त असलेल्या या कारखान्याने अधिकाऱ्यांवर दबाव आणून हे प्रकरण कायम झुलत ठेवले आहे. परंतु सामाजिक ध्येय असलेले कोळगाव माळचे माजी सरपंच उत्तम बाबा मोकळ यांनी अखेर कोर्टात धाव घेतली. कोर्टाने या कारखान्याला मळयुक्त पाणी न सोडण्याचे आदेश केले होते. या व कारखान्याला जवळपास चाळीस लाखाचा दंडही केलेला असून कारखान्याने कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याचे दिसून आलेले आहे.
माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ता म्हणून उत्तम मोकळ सिन्नर तालुक्यातील कोळगाव माळ येथील असून गेली अनेक वर्षापासून कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना विभाग डिस्लरी या संस्थेच्या विरोधात नाशिक कोर्ट, मुंबई हायकोर्ट व पुणे कोर्ट येथे सतत पाठपुरावा करून मिळवलेल्या यशाने पुणे कोर्टाने त्यांना चाळीस लाखाचा दंड ठोठवला. या दंडाने माझं नाव लौकिक झालं, शासन दरबारी नोंद झाली. दंड होऊन देखील कारखाना हा पुणे कोर्टाचा अटी शर्तीचे अवमान करत असून सत्तेच्या मस्तीवर कायद्याची पायमल्ली करणारे आमदार आशुतोष काळे, कारण वेळोवेळी त्यांना कोर्टाने सांगितलेलं असताना संबंधित प्रदूषण विभागाने देखील त्यांना सांगितले आहे की आपण म डिस्लरीचे मळीयुक्त सांडपाणी कोळगाव माळ परिसरामध्ये सोडण्यात येऊ नये.
तरी पण पुणे कोर्टाची पायमल्ली, कायद्याची पायमल्ली केली आहे व सायपनद्वारे रात्र अपरात्र मळीचे पाणी सोडण्यात येत आहे. शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला कारखाना, कारण परिसरातील पूर्ण भूगर्भी पातळी दूषित करून आजपर्यंत शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पाणी पुसलेलं आहे कारखान्याने. कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली केली असून मी सर्व लाईव्ह फोटो घेऊन संबंधित प्रदूषण विभाग नाशिक तसेच जिल्हाधिकारी नाशिक यांच्याकडे तक्रार केली आहे, तहसीलदाराकडे पण, व संबंधित कारखान्याचे कर्मचारी अधिकारी यांच्या यांच्यावरती वावी पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्ह्याची नोंद केली आहे. सतत पुणे कोर्टाची अटी शर्तीचे उल्लंघन करून कारखाना हा राजरोसपणे डिस्लरीचे मळीयुक्त सांडपाणी पाईपलाईनद्वारे सोडत आला आहे आणि सोडत आहे. आज रोजी मी लाईव्ह फोटो घेऊन संबंधित प्रदूषणाचे अधिकारी नाशिक यांना फोनद्वारे पूर्वसूचना दिलेली आहे. तसेच नगरचे अधिकारी प्रदूषणाचे त्यांना देखील फोनद्वारे कल्पना दिलेली आहे. मी पुन्हा कोर्टामध्ये हे सर्व पुरावे जमा करून कर्मवीर शं शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहे. कारण शेवटी कायदा आहे, कोर्टाचा अवमान करणे म्हणजे डबल गुन्ह्यात अडकणे असे होय. म्हणून मी म्हणतो कायदा माझी ढाल आहे, कायदा माझी ढाल आहे. हे तर संविधानाचं राज्य आहे. डिस्लरी बंद करणार, डिस्लरी बंद करणार, डिस्लरी बंद करणार. जय संविधान, जय भीम, जय शिवराय, सत्यमेव जयते.